गँग रेडी झालेली आहे आता, येऊ घ्या आता. चला रे.
दोन दोन मोबाईल घे.
आलेलं आहे फुल मार्केटला, शॉपिंग चालू आहे आता. समजत लवकर तुम्हाला कसली शॉपिंग आहे, समजलं असेल तसं काय थंबनेल बघून. तर चला आता घेऊया बुके. बुके घ्यायला आलेला आहे. मावा पण आले. माव दिलेला आहे बनवायला इथं आता.
अच्छा है नहीं, ये गुलाब खराब है नहीं, आप बोला खराब गुलाब, इसमें से आपको अच्छा अच्छा ही निकल के देगा।
चलो बनवा, देतो बनवा. अर्धा तास लागेल बोलतो, अर्धा तास लागेल. आपण तो घेऊन येऊ. चला. हो कसा मस्त जाम बरे. गिफ्ट घ्यायला, गिफ्ट गिफ्ट घेतलेला आहे वॉच. सो आलेला आता मिठाई घ्यायला. चला आलेलो आहे शॉपिंग करून आता घरा. आता डायरेक्ट भेटूया संध्याकाळी जाताना तिकडे. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आणि आपला आजचा ब्लॉग तुम्हाला थंबनेल बघून समजला असेल तर ब्लॉग काय, तर दादा जमलेला लगीन आणि आता आम्ही चाललेलो साडी. 30 तारखेला आपला साखरपुडा, तर आता आम्ही चाललेलो साडी घेऊन. तर बघूया. आणि पहिले तर गँग दाखवतो आमची. ही बघा गँग, तनू, माई, रोनित, अजून येता आर्नो माणूस बाकी आहे. तर चला दादा तिकडे रेडी होतोय. तर आता ना आपला शूट तर इथेच करणार आहे सगळा ओकेमध्ये. तर चला मित्रांनो, ब्लॉग तुम्हाला आवडेलच. आता काय न याच्या पुढचं ब्लॉग पण मस्त येतील. तर कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. तर चला आता बघूया कसं होतं, तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघा. चला मित्रांनो, शूट चालू, शूट. अरे ना.
एक, दोन, तीन.
हा ओके, बरोबर आहे का रे? चालल्या नुसतं शूट या बा बाबा कसा राय. चल तनु, यो इकडं आता याचा शूट करायचा. अजून गँग रेडी झालेली आहे आता, यो या आता. चला रे चला, लाईनी नका ते नंतर, पहिले दादाला येऊन दे. चल रे व्हिडिओग्राफर.
एक, दोन, तीन.
का?
थांब, मी आतमध्ये जाऊ का
नको आतमध्ये जाऊ दे, चल घे, चल ना.
एक, दोन, तीन.
घे ये. आज जरा स्माईल दे. ओके.
रोनी जा ना. अरे जा.
एकदा ये. ए परत घेऊ, ये परत. एक, दोन, तीन.
बाबा.
माझ्या भारी आले उलट. बघू रितेश तुला कशी.
ओके ओके. चला तर मित्रांनो, आम्ही आता निघालेलो आहे जाण्यासाठी. चला, गाडी मस्त नका लागेल ना.
माया नको थडते.
ड्रायव्हर शूट बडे शूट साठी यो आव खुशी बा, खुशी तो देखो खुशी.
थांब ना, पुरत बघ, तिकडेच बघ. चालत जा खोल आणि बघ. एक, दोन, तीन.
यो ड्रायव्हर बाबा ते बघ. ही गँग.
आम्ही येऊ का?
चला, कुठे जल्दी
डीमार्टला.
आलं जा मग, खाऊ घेऊ ना बाई. यो बाग रे, यो गाडी. चाललो सारे जेवून. चला मग. चला मित्रांनो, निघालेला आहे. गँग आपली मागं आहे आणि एक गाडी मागं आहे. चला, आलेला आहे आता मामा संचय ते.
आज आलो तुम्ही.
पहिला स्टॉप मामाकडे, नंतर तिकडे. चला वरती बसूया, चला. प्रवास खूप खडतर होता. मामांची तर पहिले विश्रांती घेऊ जरा, मामाकडची सोय घेऊया. ऐ पटकन कर सोय पटापट. मामाने न्यू घर बनवलेलं आहे, दाखवू नंतर. पोचलेला आता वाशेरला पोचू आता लवकर वहिनी संचय इथं. पण आता तिथं ब्लॉग म्हणजे असं काही बोलू नये, डायरेक्ट सायलेंट फक्त दाखवा दाखवी आणि म्युझिक, कारण तिथं आता कसा नाही बोलता येणार. बघू तनू, बोलशील का तिथं? बनवशील का ब्लॉग? अरे यार, तू यार असं नको ना करू यार तनू यार. बनव बनव, बनवशील ना? चला जाऊया आता, पोचलोच एकच पोचलेले का?
चला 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 चला.
चला रे.
हे गाणं घाला मला ना. मी तुला सांगतो यार, फोन कर.
शूट चालू आहे इकडं.
सांगला यार जागराला. आम्ही
लगेच नाही मग, तू लेट आलास. ओय, घ्या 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 रे शूटर.
थांब ना.
टाक ना. ते आता.
दोन दोन मोबाईल दे.
हे चल. हा ये ना.
हे तुम्ही खाऊ. त्यांना पण. आमच्या बरोबर होतं नाही.
तेच.
यो कालचा इथं बघ, नाही तर काळा कालचा. या इथं का मध्ये मध्ये नाही, नाही तर फुल घे एक फोटो.
नाही.
दुसरा घे ना देताना.
थांब ना. इकडं बघ. तुझ्या इकडे पाहिजे. नाही. इकडं बघ, इकडं बघ. केदारदा.
ए, बरं आहे ना? ये आपण काढू फोटो. जी 24 तास वाला आलेलं आहे आगे लोकमत.
याच्या तुझ्यानं भारी थांब, किंग घेता फोटो. थांब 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 थांब.
केदारदा, इकडं बघ.
शूटर तरी किती लागले? हा, किती शूटर आहेत? तो तिकडे एक लागले, तो बघ रे. तो
सोलो कॅमेरा.
आता घड्याळ दे. लागा ओपन करा ना त्यांना वहिनीला.
थांब. एक आगे.
पहिले फोटो काढून घ्या.
पहिले फोटो काढून घ्या.
झाला.
अरे इथं बघा आता फोटो याच्यामध्ये.
जीपीएस
एक, दोन, तीन, चार.
हा, आता काढताना घ्या.
घे घे, काढ काढ वहिनी, काढा आता तुम्ही. काढ ना, घाल आता वहिनीच्या.
हा, घाल.
यस, डायरेक्ट मोठा कॅमेरा तो. थांबा, गडबड झाले.
कॅन्डिड.
वा वा, ए कॅन्डिड फोटो काढ ना, घे ना, दाखवतो का ना असा. ओके.
ठीक आहे.
एक ओके.
लावा एक बाकी आहे.
थांब. हो ना, दे चल एक असू दे कॅडबरी.
पोरा तिथेच ना खा.
हो ना, तो रे आता परवाला पाहिजे काय?
तुम्ही घेऊन जा आतमध्ये त्या सगळा.
सगळा जरा तुम्ही घेऊन आता झाला.
सावकाश सावकाश काय ना तो.
ओके. कॅन्डिड फोटो काढा ना. मित्रांनो, जेवायला आलेलं आहे, जेवून गेलाय. जेवा.
आयांचा माझा सरळच आहे. तुला आभार सावरा का?
पियुष, पियुष घाबरतो.
मग हा, नेटवर्क नाही ते बरोबर आहे. हवा आहे ना.
थांब थांब, एक मिनिट हा ग. घे व्हिडिओ. काय घे ना, चालू कर. डुकू ये ना. माझी हसलच जाम. माई
हे मी दिसत नाही.
चला.
चला बाय, चला.
चला मित्रांनो, झालेला आहे साडी देण्याचा कार्यक्रम.
चला मित्रांनो.
आता आपण निघूया घरी. नवरदेव टाकला.
तुम्ही किती जेवले एवढे? हा, तुम्ही
पाया पराला बाकी खतरनाक.
तनू किती जेवला तू?
चला.
ब्लॉग मध्ये आलो पाहिजे.
काय बोलशील, कसा ग वहिनी, कशी वाटली? हा मस्त. मग तू जेवलास कमी काही? वहिनी भाकर दे, जुनी घेतली का नाही मग?
तीन तुकडे भाकर खाल्ले.
बाबा.
चार होत, चार चार खाल्ले.
हा
हो.
न माई दिदीच हवी.
त्यावेळी पाच खाल्ले.
पाच खाल्ले न बाबा. कशी वाटली रे वहिनी?
चांगली आहे.
मागचं माग कोण आहे?
दादा.
दादा
डुंगू दादा.
डुंगर नाही.
नाही, डुंगू दादा नाही. आता कुठे चालले आपण?
आईस्क्रीम.
चला मित्रांनो, चाललेला आता मी आईस्क्रीम खायला. तर चला जाऊया कल्याणला आता इथून आईस्क्रीम खाण्यासाठी. चला मित्रांनो. मित्रांनो, आलेले आम्ही आईस्क्रीम खाण्यासाठी. नवीन माणूस होतो
ओळख करून दे त्याची.
पियुष शेलार, आमच्या मावशीचे पुत्र, सुपुत्र.
सुपुत्र. इकडे आले ना ते.
ते आमचे मामाचे सुपुत्र, तो माहित आहे. चला, आलेला आईस्क्रीम खायला. नाना साना घेतलं घरून. इकडे नानाचा ऑर्डर देतात. चल, आलेले आहेत मित्रांनो आमचे आईस्क्रीम. काढा खा. Snap boy, snap boy, snap boy. तुमचा नाही, तुला नाही फोटो करायचा स्नॅप बॉय कुठं? ओके, काढा काढा, स्नॅप काढा. घ्या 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 घ्या. तर मित्रांनो, आलेला आता घरी आणि झालेला आपला सगळं सारी देवीचा कार्यक्रम मस्त. नंतर आईस्क्रीम खायला गेलो, त्याच्यानंतर पान सुद्धा आम्ही खाल्ला, पण ते दाखवलं नाही. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलायकन दाबून ठेवा. आता मस्त आपले साखरपुड्याचे, हल्दीचे, लग्नाचे हे ब्लॉग येतील, तर त्याच्यासाठी नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल, म्हणजे बेलायकन दाबून ठेवा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye guys.